मावळ लोकसभेत माझा विजय 1,75,704 मतांनी होईल असा विश्वास महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांनी व्यक्त केलाय. यासाठी त्यांनी विधानसभा निहाय मताधिक्याचा लेखाजोखा मांडला. या सलग दोन वेळा खासदार झालेले श्रीरंग बारणेंना फक्त पनवेलमधून लीड मिळेल असा दावा वाघेरे यांनी केलाय. यामागची कारणंही वाघेरे यांनी सांगितली आहेत.
किती मतांनी तुमचा विजय होईल असा तुमचा अंदाज आहे? कुठं कुठं लीड मिळेल?
याच्यामध्ये मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर पनवेलमध्ये थोडंसं आम्ही पिछाडीवर राहू, म्हणजे हा अंदाज आहे. साधारण एक 17,000 पिछाडीला राहू आणि मग बाकीचं कर्जत असेल तर तिथे जवळपास 18,000 आपण पुढे राहू. उरणमध्ये जवळपास 55,000 पुढे राहू. पनवेल मावळमध्ये जवळपास 53,000 पुढे राहू. चिंचवडमध्ये 12,000 पुढं राहू. पिंपरीमध्ये 49,000 पुढं राहू आणि हा अंदाज आहे 1,72,000 आपण निवडून येईल अशी मला वाटतं खात्री आणि या ठिकाणी हा अंदाजही आहे. तर निश्चितच आपलं सीट 1,72,000 निवडून येईल.
खरं तर टक्का खालवला की चिंता वाढते, तुम्ही म्हणताय की तुमचं लीड वाढते, काय कारण?
नाही, याच्यामध्ये पर्सेंटेज कमी झालं त्याच्यामुळं काय झालं की बाबा जे वेगवेगळ्या म्हणजे प्रामुख्याने जर तुम्ही बघितलं तर पनवेल असेल किंवा चिंचवड ज्या मतदारसंघामध्ये बल्क असं वोटिंग आहे तिथं जर ते वोटिंग म्हणजे कमी झाल्यामुळं म्हणजे तिथला अंदाज असा येतो की बाबा तिथं वोटिंग जे आमच्या विरोधातलं जे वोटिंग होतं ते तिथं कमी झालेलं आहे. तर त्यामुळं असा अंदाज आहे की तो निश्चितच या ठिकाणी आपला विजय होईल असं वाटतं.
तर 6 विधानसभेत तुमचा एकही आमदार नाही, त्यामुळे विरोधी उमेदवार दावा करतायत की मागचंही लीड मी या ठिकाणी करणार आणि नवीन रेकॉर्ड प्रस्थापित करणार. तुमचा मात्र दावा वेगळाच आहे.
नाही, ह्याच्यामध्ये प्रामुख्याने जर तुम्ही बघितलं तर ह्या मतदारसंघाचा इतिहास तर स्वर्गीय गजानन बाबर सुरुवातीला या मतदारसंघात उभे राहिले तर त्यावेळेसुद्धा या मतदारसंघात एकही आमदार शिवसेनेचा नव्हता आणि त्यावेळेसुद्धा गजानन बाबरसुद्धा चांगल्या मताने निवडून आले आणि आत्ताची परिस्थितीसुद्धा त्याच पद्धतीनं आहे. आत्ता या मतदारसंघामधील लोक जरी आमदार वेगळ्या पक्षाचे जरी असले तरीसुद्धा लोकांनी हे इलेक्शन हातामध्ये घेतल्यामुळं इथला जो मतदार राजा आहे हा सुज्ञ आहे आणि त्यांनी यावेळेस निर्णय घेतला आणि हे निर्णय घेताना स्वतःच्या हातामध्ये इलेक्शन घेतल्यामुळं आम्हाला असं वाटतं की निश्चितच हा विजय आमचा राहील. कारण लोक महागाईला कंटाळलेले होते, बेरोजगारीला कंटाळले होते. या मतदारसंघामध्ये ज्या डेव्हलपमेंट ज्या पद्धतीनं झाल्या पाहिजे होत्या ते झाल्या नाही आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच राहिलेत, कामगारांचे प्रश्न वाढलेले आहेत, सर्वसामान्य जे छोटा मोठा व्यापारी आहे त्यांचा GSTचा प्रश्न आहे. अशा अनेक प्रश्न घेऊन लोक अक्षरशः या मतदारसंघामध्ये वैतागलेले होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संपर्क नव्हता आणि त्याच्यामुळं ज्या पद्धतीनं या मतदारसंघात डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होतं तसं झालं नसल्यामुळं निश्चितच लोकांनी, मतदार राजांनी हे इलेक्शन आपल्या हातात घेतलं आणि महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिलेला आहे.